फक्त आश्वासनं नाही दिली, तर ती पूर्ण देखील केली. जो पालघर जिल्हा पाणी, वीज याच मूलभूत समस्यांपासून वंचित आहे, तिथे शिक्षणाची सुविधा तरी कशी असेल? अनेक मुलंही शिक्षणापासून वंचितच राहायची. त्याच पालघर जिल्ह्यातील आदिवासी व गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मोफत मिळावं यासाठी श्री निलेश सांबरे यांनी आपल्या आई सौ भावनादेवी भगवान सांबरे यांच्या नावे 2016 साली CBSEची मोफत शाळा सुरू केली. अशा एक नाही तर संपूर्ण कोकणात CBSEच्या आठ शाळा मोफत चालवल्या जात आहेत. या शाळेत सर्व प्रकारच्या शैक्षणिक सोयी सुविधा विद्यार्थ्यांना मोफत उपलब्ध करून दिल्या जातात. सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल, झडपोली. मोफत JEE आणि नीटची तयारी, मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत सुसज्ज वाचनालय, मोफत प्रयोगशाळा, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, गणित, रसायनशास्त्र यांची विशेष तयारी, सुसज्ज संगणक कक्ष, मोफत योगाचे वर्ग, भव्य खेळाचे मैदान, बस सुविधा, मोफत प्रतिवर्षी 25 लाख वह्या वाटप, मोफत करिअर मार्गदर्शन शिबिर अशा अनेक मोफत शैक्षणिक सोयी सुविधांनी सुसज्ज अशी ही CBSEची शाळा या दुर्गम भागातील गरीब गरजू विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवत आहे.